दारूमुक्त जीवनाचा संदेश देणारी संत गुलाम महाराजांची पालखी यात्रा. यात्रेचा पाचवा दिवस, तळोदा नगरपालिका समोर ध्वजारोहण आणि रंजनपूरकडे मार्गस्थ. akkalkuwa तालुक्यातून सुरू झालेली संत गुलाम बाबा महाराज पालखी यात्रा आज पाचव्या दिवशी तळोदा येथे पोहोचली. नगरपालिकेसमोर ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यानंतर पालखी रंजनपूरकडे हलविण्यात आली. रंजनपूर येथे पोहोचून ध्वज लावण्यात येईल आणि ध्वजारोहण करून मनोगत व्यक्त केले जातील. संत गुलाम महाराज यांनी दिलेली शिकवण पाळण्यासाठी यात्रेतून नागरिकांना दारूपासून आणि मटण माशांपासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. या पालखी यात्रेला यंदा चौथे वर्ष पूर्ण होत आहेत. भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग या पालिकेत दिसून आला. संतांच्या विचाराचे प्रचार आणि जनजागृतीसाठी ही यात्रा प्रेरणादायी ठरत आहे.
माझे नाव संतोष वसावे. आम्ही पालखी यात्रावाले गुलाम बाबा रंजनपूरला जात आहे. पालखी यात्रा हे खाई उर्फ देवपुरी नगरी akkalkuwa तालुक्यातून निघाली आहे आणि आज पाचवा दिवस आहे. आम्ही तळोद्यात आलो आणि तळोद्याला इथे नगरपालिका, हा आपलं नगरपालिका समोर आपलं भोटू दादा जवळ घराजवळ ध्वजारोहण केलं आणि इथून रंजनपूरला आम्ही जात आहे. रंजनपूरला दिवस निमित्त ध्वजा लावण्यात येणार आणि तिथे जे आपलं समापन होणार.
ओके.
आणि हे चौथं वर्ष आहे पालखीला आणि नेक्स्ट वर्षी परत आम्ही येऊ असं आमच्या या माध्यमातून आहे. आणि एक शेवटचे असं की या पालखी माध्यमातून आम्ही असं माहिती देतो की व्यसनापासून दूर राहावे आणि अंमली व्यसनापासून किंवा मांस मच्छीपासून दूर राहावे. बाबांनी जे सांगितलेले जे शब्द आहे तेच आम्ही वापर करत आहे, तेच लोकांना संदेश देत देत आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलो.
धन्यवाद.
आपकी जय. धन्यवाद.